हे नेहमीच झालेले आहे. आतापर्यंत या महिन्यामध्ये मला वाटतं 7 ते 8 वेळा झाला असेल का यांची 24-24 तास लाईट नसते आणि कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. हवेचं काम चालू आहे.
जे लोक आहेत PWD डिपार्टमेंटकडून ईगल इन्फ्रास्ट्रक्चरचे जे माणसं आहेत त्यांनी खोदकाम करायच्या अगोदर आमच्या लोकांना कळवायला पाहिजे की बाबा आम्ही इथे काम करणार आहे, चालू करणार आहे, त्याच्यासाठी.
नमस्कार, मी जयेश गोळंदे आणि तुम्ही पाहत आहात Sanvad Maharashtra News. आपण बघत आहात की भिवंडी वाडा महामार्गाच्या माध्यमातून या परिसरात जे नागरिक आहेत त्याचबरोबर या महामार्गावर प्रवास करणारे प्रवासी या मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेच आहेत. कारण या महामार्गावरून त्रास करताना अनेक नागरिकांना या रस्त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. कारण या मूलभूत पायाभूत सुविधा आहे रस्ते. आणि त्याचबरोबर आता दुसरी महत्त्वाची समस्या या परिसरातील आहे की विजेची. गेल्या अनेक दिवसापासून या परिसरात जो विजेचा वारंवार खंडित होणं हे मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलं आहे आणि गेल्या आता कालपासून या परिसरात 24 तास उलटून गेलेत, परंतु वीज पुरवठा आतापर्यंत सुरळीत झाला नाही. नक्की येथील नागरिकांना काय समस्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आले आहोत. कारण या ठिकाणी एक आसपी फीडर आहे, या ठिकाणी आता एक या विद्युत पुरवठ्याचं काम सुरू आहे आणि नक्की येथील नागरिकांना विचारू की किती तासापासून आपली लाईट गेली, आपल्याला काय समस्या आहेत आणि कशा प्रकारे आपल्याला त्रास सहन करावा लागत आहे.
24 तास झाले लाईट नाही आतापर्यंत. मला वाटतं हे नेहमीच झालेले आहे. आतापर्यंत या महिन्यामध्ये मला वाटतं 7 ते 8 वेळा झाला असेल का यांची 24-24 तास लाईट नसते आणि कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. हवेचं काम चालू आहे. त्या हवेचं काम करत असताना यांच्या केबल डॅमेज होतात. MSCB, MSEB आणि ईगल इन्फ्रास्ट्रक्चर या दोन्ही यांच्या वादामध्ये गावकऱ्यांना नाहक त्रास होते. रोज त्यांचं काम चालतं, ते डॅमेज करतात, हे दुरुस्ती करायचं काम करतात. याच्यामुळे एकच प्रॉब्लेम झालेला आहे की यांना कुठलीही जनतेचं पडलेलं नाही आहे आणि यांच्यावर कोणाचा अंकुश नाही आहे आणि यांच्याकडे कोणीही लक्ष देत नाही की बाबा ह्याचं करायचं काय, यांनी काम करायचं यांनी जोडायचं, यांनी काम करायचं यांनी जोडायचं. त्याच्यात फक्त एवढाच होतो, त्याचा आम्ही का अधिभार किंवा भूदंड सहन करायचा, कारण ह्या लोकांच्या त्रासापायी रोजच लाईटीचा इश्यू असतो यांच्याकडं. आणि जेव्हा जेव्हा काम करायला जातात त्या कामाचं ब्रेकडाऊन 12 तास 24 तास, 12 तास 24 तास, 2-2 दिवस पॉवर नसते रे. आणि याला काही कारण नाही, याला फक्त कारण एकच आहे की यांचं वर्क प्रोसेस. आज भारताची टेक्नॉलॉजी कुठे जगात बोलतो तिसरी चौथी नंबरची महासत्ता आहे, पण चौथी नंबरची महासत्ता असताना पॉवर 24 तास भेटत नाही, तर त्याला जबाबदार कोण? नागरिक तर त्यांचं काम वेळेवर करतात, त्यांचे वीज बिल बरोबर भरतात. मग ह्या काम चालू असताना यांची जोडणी तोडणी जे काम चालू आहे ते का व्यवस्थित करत नाही? जर हे व्यवस्थित करत नसेल तर लोकांना त्याचा का त्रास होतो, नाहक त्रास होतो. आज 24 तास लाईन नाही, सगळ्यांचे प्रॉब्लेम चालू आहेत, पण कोणीही त्याच्यावर ठोस उपाययोजना करत नाही. फक्त येतात, हा चालू होईल, मॅसेज करतात, किती वाजता येईल लाईट, 1 तासात येईल, 2 तासात येईल, 4 तासात येईल, 24 तासात येईल, पण त्याच्यावर उपाययोजना कोण करेल? या दोघांच्या भांडणामध्ये जनतेचा नाहक त्रास होतो. आणि या एरियामध्ये डाकुली फीडर आहे, हमेशा प्रॉब्लेम असतात, सगळे फीडर व्यवस्थित चालतात, पण डाकुली फीडरमध्ये यांची जेव्हा पण प्रॉब्लेम असतात, सगळ्यांची लाईट राहते, पण डाकुली फीडरची लाईट राहत.
काय सांगाल, आतापर्यंत अनेक दिवसापासून त्रास या परिसरात सहन करावा गेला, आता गेला 24 तास उलटून आले, आतापर्यंत काही लाईटचा वीज पुरवठा सुरळीत झाला नाही. आपण नक्की काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे हा प्रॉब्लेम येतो?
आता साधारणपणे बघितलं तर इथे बऱ्यापैकी रोडची कामं चालू आहे, भिवंडी वाडा रोडचे, आणि त्या रोडचे काम चालू असताना जे रस्ते खोदणारी जी मशीन आहे त्यांची बुलडोझर म्हणा किंवा हायड्रा म्हणा, तर ते त्यांच्या त्या खोदकामामुळे आमचे जे केबल अंडरग्राऊंड आहेत सध्या, तर त्यांनाही माहीत नसते आणि आम्हाला ते सांगत नाही की कधी खोदकाम करायचं आहे, आणि ते जाऊन तिथे आमची केबल मारतात आणि त्याच्यामुळे जी इन्कमर येणारी केबल आहे त्या स्विचिंग स्टेशनला म्हणा किंवा त्या फीडरला, तर ती केबल मारल्या जाते आणि ती केबल मारल्यामुळे पूर्ण स्विचिंग स्टेशनचा सप्लाय बंद पडतो आणि लोक अंधारात जातात. याच्यावर फक्त एवढं सांगू शकतो की एवढं सांगू इच्छितो की जे काम करणारे जे लोक आहेत PWD डिपार्टमेंटकडून, ईगल इन्फ्रास्ट्रक्चरचे जे माणसं आहेत, त्यांनी खोदकाम करायच्या अगोदर आमच्या लोकांना कळवायला पाहिजे की बाबा आम्ही इथे काम करणार आहे, चालू करणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही तुमचे माणसं पाठवा, म्हणजे MSEDCLचे माणसं पाठवा आणि नंतर मग आम्ही काम चालू करू. तर तसं जर केलं, मिळून जुळून जर कामं केले तरच ते होणार आहे, नाहीतर आहे तसंच परिस्थिती चालू राहणार आहे. कारण की त्यांनी केबल मारल्यानंतर आमचे कामं सुरू होतात, आम्ही कामाला लागतो, त्याच्यामध्ये आमचा पण वेळ जातो आणि आमच्या ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित राहतो, म्हणून आम्हाला त्याचं फार मोठं दुःख आहे त्याच्याबद्दल.
त्याचबरोबर आता डाकिवली फेडर म्हणजे डाकिवली असेल, चांबला असेल, घोडविंदेवाडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांना सुद्धा त्रास सहन करावा लागतो, त्याचं काय सांगाल?
नाही, त्या फीडरवर जेवढे ग्राहक संख्या लागलेली म्हणजे कनेक्टेड आहे ते सगळेच ग्राहक त्याच्यावर अफेक्ट होतात. तर तो जो डाकिवली फीडर जो आहे त्याची लेंथ माझ्या मते 150 किलोमीटरच्या जवळपास आहे आणि कदाचित जास्त पण राहू शकते. तर त्याचे दोन तुकडे पाडण्याचे जरा विचाराधीन आहे. त्याला दुसरीकडून जर कुठे सप्लाय ॲडजस्ट होत असेल तर ते पण आम्ही विचारात घेऊ याच्यापुढे.
नमस्कार, हे होते आता वाडा महावितरणचे मुख्य अभियंता आणि आपण बघितलं की गेल्या अनेक तासापासून वीज पुरवठा खंडित झाला आहे, परंतु आतापर्यंत हा वीज पुरवठा कधी सुरू होईल याची कोणालाही कल्पना नाही आणि नेहमीच याचा त्रास होतो तो सामान्य नागरिकांना.